नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार. आज आपण आलेलो आहोत बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुका भेंड खुर्द या गावाच्या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण पाहणार आहोत की आज दोडका शेती, या दोडका शेतीविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर आपण शेतकऱ्यांसोबत लागवडीपासून ते विक्रीपर्यंत सर्व नियोजन कसं केलंय याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर आपण आज या भेंड या ठिकाणी शेतकऱ्यांसोबत चर्चा करू. तर सर, मला तुमचा परिचय सांगा, नाव सांगा,
माझं नाव केशव विठ्ठल साठे, राहणार भेंडखुर्द, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
उभं
तुमचा मोबाईल नंबर पण सांगा सर, कारण लोक पण तुम्हाला फोन करून विचारतील परत.
सत्तर सत्तावन्न झिरो सहा अकरा अठ्ठावीस.
बर सर, सर आज आपण आलेलो आहोत की सरांनी त्यांचा परिचय दिलाय साठे साहेबांनी, आणि आपण या दोडक्याचं नियोजन आहे.
दोडक्याच्या प्लॉटमध्ये जा दोडकी फोटो बिटो
आता ही दोडक्याची लागवड सर आपण किती दिवसापूर्वी किंवा किती तारखेला केलती, कुठल्या महिन्यात केलती आणि कशी केलती हे थोडं आम्हाला मार्गदर्शन करा.
हे लागवड बावीस ऑक्टोबरला झालेली.
बावीस ऑक्टोबरला लागवड. हा
मोठ्याने बोला जरा, आवाज क्लिअर आहे.
हा, बावीस ऑक्टोबरला झाल्यानं थोडं शेतीच्या अगोदर मशागत करण्यात आली.
पुढं सर
हा
प्लॉट बी आला पाहिजे मधून.
मल्चिंगवर आली ते.
नाही ना.
बर, बेसल डोसला काही टाकलेलं होतं त्याला?
हा,
बेसल डोसला काय वापरला असेल ते सांगा.
बेसल डोसला आपण त्याला चौदा अठ्ठावीस दोन पोते, यार कॉम्प्लेक्स एक, आपलं ह्याच्यातलं मायक्रोन्यूटनची बॅग, असं बेसल डोस वापरला.
हा बर बर,
हॅलो.
आपण बेसल डोसला पण चांगल्या प्रकारे वापरलेला आहे.
मारू
आणि आपण आता हे अं, कुठल्या कंपनीचं सीड लावलेलं आहे आणि त्याला आता किती दिवस झालेले आहेत?
कुठं लावायचा होता? हम्म. हॅलो.
आता बावीस ला आपण बावीस ऑक्टोबरला लावलेलं म्हणताय, तर आता किती हार्वेस्टिंग झालं, किती माल निघाला आणि किती बॅग लावल्या, किती पॅकेट लावले, एवढं थोडं मला सविस्तर सांगा.
हां, बोला ना. हां. हां.
सर, याची लागवड आहे बावीस ऑक्टोबरची.
हा,
हे पॅकेट आहेत सहा आणि हा वाहन क्लाउस कंपनीचा आहे,
दाईक निघत्यान का? बरं बरं, काढा मग.
क्लाउडचा विनायक म्हणून आहे.
विनायक.
बर
हो, मग लवकर द्या मग तुम्हाला म्हणजे टाईम जाणार नाही.
तर साधारणतः आतापर्यंत ह्याचे आठ ते दहा तोडे झाले त्याला.
बर बर आणि सेटिंग पण खूप चांगली आहे आणखी, आणि माल पण खूप सुंदर दिसतंय. बरोबर आहे. आठ ते दहा तोडे झाले म्हणजे अंदाजे आवरेज आपल्याला किती आतापर्यंत दहा तोड्यामध्ये किती आले अंदाजा?
हो. नाही, तिकडं नाही, मग तुमच्यासाठीच स्पेशल यायचं तिकडं.
तर
एक अंदाज किती टन निघाला आतापर्यंत काही?
हां, मग म्हणून म्हणतो मग थोडं लवकर द्या.
तरी आतापर्यंत एक दोन अडीच टनाच्या हिशोबात गेले.
बर, दोन अडीच टनापर्यंत आतापर्यंत निघालाय आणि आणखी पण भरपूर निघणार आहे त्याच्यात, कारण सेटिंग खूप आहे.
हो ना, हो ना, मग तेवढं मला समजा तुम्ही तीन चार वाजता दिल्या का, तर मग तिकडे येऊन इकडे गावातला भरता येईल.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, सेटिंग भरपूर प्रमाणात असल्यामुळं तर तुम्हाला ह्याचा आवरेज पण निघणार आहे.
हां.
बरं सर, ह्याला भाव काय राहिला आपल्याला? योग्य भाव राहिला का, चांगला राहिला का, परवडलाय का, याच्याविषयी आमच्या शेतकऱ्यांना थोडं मार्गदर्शन करा.
थोड्यासाठी समजा तिकडे उशीर व्हायचा नाही, हे म्हणणं आहे माझं. हो.
नाही, भाव ह्याला चांगला आहे. सुरुवातीपासूनच पहिल्या तोड्यापासून एक सत्तर ऐंशी रुपयाच्या हिशोबात राहील.
हां हां, मग तेच ना.
सत्तर ऐंशी.
सत्तर ते ऐंशी रुपये किलोने होलसेलमध्ये आपण आता हा माल आपण गेवराई, संभाजीनगर किंवा पुणे नगर अशा कुठल्या मार्केटला, बीड कुठल्या मार्केटला घेऊन जात होता?
हां, आणि जर क कमी निघत असले तर मग परवाच्या खेपाला काढू. हां, मग परवा दिवशी त्यांचा तुटणार.
आपण ह्याला मोशी.
हां.
मोशी मार्केटला. बर बर, पुणे मोशीला आपला दोडका इथून जातोय सर.
बरं, मग तसं करू, परवा त्यांचा तुटणार आहे.
बर, चांगली गोष्ट आहे.
मग ते आल्यासारखी तिथून येईन माल सगळाच.
आणि शेतकरी मित्रांना चांगलं आहे किंवा हे जमीन रान किती असेल सर? हे पाच पॅकेटसाठी लागलेलं रान अंदाजे किती गुंठे असू शकते?
की
हे वीस गुंठे राहणे साधारण.
वीस गुंठ्यामध्ये जर आपण दोन ते तीन तोडे करून आणखी बी दहा वीस टन दहा टनाच्या आसपास दोडका निघू शकतो.
मला पट्टी सांगतो कशी झाली तर.
समजा आता दोन टन झाला आहे म्हणताय तुम्ही, तर अजून बी आठ दहा टन सहज निघू शकतोय. म्हणजे चांगल्या कमाईने ऐंशी ते सत्तर रुपये किलोने जरी म्हटलं तरी तुम्हाला भरपूर म्हणजे सत्तर ते ऐंशी हजार रुपये टनाचा भाव लागलाय, बरोबर आहे ना?
हा.
सत्तर ते ऐंशी हजार रुपये आपण पन्नास हजार रुपये टनाने जरी म्हणलं आणि पाच टन जरी झाला तरी दोन अडीच लाख रुपयाचा दोडका तुम्ही अवघ्या अर्धा एकरच्या क्षेत्रामध्ये घेतलेला आहे.
हम्म.
तर अशाच प्रकारची नवनवीन प्रकारची शेती आणि नवनवीन प्रकारचे व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असाच जर तुम्हाला नवीन काही उद्योग करायचा असेल तर आपण अनेक नवीन प्रकारच्या शेतकऱ्याशी चर्चा करणार आहोत आणि त्या शेतकऱ्याकडून माहिती तुम्हाला जाणून घेणार आहोत.
पंधरा रुपये गोबी दिली, वीस रुपये टमाटा गेला आणि एक कॅरी बॅग दहा रुपये गेले. हा, आपल्या शेतात आहे.
तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण आलात, आम्हाला भेट दिली आणि आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल.
हा हा, सांगतो तुम्हाला.
सर, तुमचा परिचय सांगा, नाव सांगा.
शिंदे सुरेश साहेबराव, राहणार भेंडखुर्द, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
शिंदे साहेब, आपल्याला आपल्याकडे काय सध्या सध्या पीक काय आहे आपल्याकडं?
माझ्याकडं टरबूज आहे आणि तुरीची काढणी चालू आहे.
बर बर बर
एक एकर तूर लावली आपण.
हे हे सगळं मार्गदर्शन पण त्यांचंच आहे सगळं.
बर
अं, पटापट तूर लावलेली.
बर बर किती बाय कितीवर तूर आहे सर?
अं, सात बाय अं, दीडवर तूर आहे.
सात बाय दीड. आणि मध्ये काही आंतरपीक केलं का, सोयाबीन, मूग वगैरे काही?
अं, मग केलता ना.
बर, तर आता तुम्ही किती एकर मध्ये तूर आहे तुमची?
एक एकर मध्ये तुरीची लागवड केलेली.
बर बर एक एकर मध्ये तुरीची लागवड करून तुम्हाला त्याच्यात अंदाजे ॲव्हरेज काय येईल असं वाटतंय?
हॅलो.
साधारणतः एकरी मध्ये माझे चौदा क्विंटल पर्यंत ॲव्हरेज जाईल.
बघा, आता आपण पाहत आहोत शेतकरी मित्रांनो की आपल्याकडं तूर म्हणलं की लोक म्हणतात चार पाच क्विंटलच्या पुढे होत नाही, पण आपण लाईव्ह शेतकऱ्यासमोर आहेत आणि शेतकऱ्यांचा अंदाज आहे की आपल्या गेवराईसारख्या ठिकाणी चौदा ते पंधरा क्विंटल म्हणजे काही चेष्टा नाही साहेब. कारण ही चौदा ते पंधरा क्विंटल तूर काढायची म्हणजे त्याच्यासाठी मेहनत, खर्च हे केलेलाच आहे. आणि त्यांनी लागवड केलेली आहे. त्यांनी आपल्याला सांगितलं की लागवड ही पट्टा पद्धत केली आहे, सात बाय दीड वर त्यांनी तूर लावलेली आहे आणि ह्या तुरीतून ते आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळालेलं आहे. कारण अशाच प्रकारची शेती जर आपल्या शेतकऱ्यांनी केली तर तरच ती शेती आपल्याला परवडेबल आहे.
सगळ्याचं मार्गदर्शक पण आहे.
आणि शिंदे साहेबांनीच साठे साहेबांना हे पूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच खरबूज असेल, भेंडी असेल किंवा दोडका असेल किंवा काकडी असेल, ह्याच्यासाठी शिंदे साहेबांनी यांना मार्गदर्शन केलेलं आहे. तर धन्यवाद शिंदे साहेब, तुम्ही आम्हाला भेट दिली आणि असेच नवीन माहिती तुम्ही घेऊन येत जा आणि आमच्या शेतकऱ्यांना पण सांगत जा. तर शेतकऱ्याला सुद्धा चांगली चांगलं काम आहे आणि चांगला फायदा ह्यातून होऊ शकतो.
दोडक्याचा बाजार कधी काय?
तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, नमस्कार.